महायुतीच्या जागा वाटपाचं गणित कसं असेल, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला लोकसभेत किती जागा मिळतील, अशा अनेक चर्चा अनेक ठिकाणी पाहिल्या असाल. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच मतदारसंघाबद्दल बोलणार आहोत जे मतदारसंघ एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मिळाल्यात जमा आहेत. आता ते मतदारसंघ कोणते, तिथे उमेदवार कोण असणार, विरोधात कोण मैदानात असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथली राजकीय समीकरणं कशी आहेत, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओच्या सुरुवातीला एक गोष्ट क्लिअर करतो की आपण ठाणे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलणार आहोत. ठाणे हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे, पण तिथे सध्याचे खासदार ठाकरे गटाचे rajan vichare आहेत आणि कल्याण हा संपूर्ण शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, पण तिथे खासदार हे शिंदे गटाचे shirkant शिंदे आहेत. शिवसेनेचे नेते, आमदार, खासदारांमध्ये दोन गट पडल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये दोन गट पडले ते सगळ्यात आधी ठाण्यामध्ये. सध्या कार्यकर्त्यांचा विचार केल्यास भावनिक आणि एकनिष्ठेच्या नावाने अर्धे कार्यकर्ते ठाकरेंच्या बाजूने आहेत, तर एकनाथ शिंदे यांच्यासोबत अर्धे कार्यकर्ते असल्याचं चित्र आहे. आनंद दिघे यांच्या आनंद आश्रमाचा विचार केल्यास सध्या त्यावर एकनाथ शिंदेचा ताबा आहे, कारण काही महिन्यांपूर्वी शिंदे गटाकडून त्या आनंद आश्रमाचं नामकरण करण्यात आलं होतं. आता ताकदीचा विषय निघाला म्हटल्यावर इथं भाजपलाही विसरून चालणार नाही. या लोकसभा मतदारसंघात भाजपचे 3 आमदार आहेत. बेलापूरचे आमदार आहेत भाजपच्या मंदा म्हात्रे, ऐरोलीचे आमदार आहेत भाजपचे गणेश नाईक, ठाणे शहराचे आमदार आहेत भाजपचे संजय केळकर, तर मीरा भाईंदरच्या अपक्ष आमदार गीता जैन यांचाही भाजपला पाठिंबा आहे. बाकी उरलेल्या दोन म्हणजेच कोपरी पाचपाखडीचे आमदार आहेत स्वतः एकनाथ शिंदे आणि ओवळा माजीवाडाचे आमदार आहेत शिंदेसोबत असलेले प्रताप सरनाईक. तसा आमदारांचा विचार केल्यास इथे ठाकरेंचा एकही आमदार नाही, पण सध्याचे खासदार हे ठाकरे गटाचे rajan vichare आहेत. महाविकास आघाडीकडून पुन्हा rajan vichare मैदानात असतील यात काही वाद नाही, पण वाद आहे तो एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजप यांच्यात. भाजपकडे मैदानात कोण उतरू शकतं यांचीही नावं तयार आहेत. मग ते माजी खासदार संजीव नाईक असतील, माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे असतील, विद्यमान आमदार संजय केळकर किंवा गणेश नाईकांचे चिरंजीव संजीव नाईक यांचंही नाव चर्चेत आहे. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून माजी खासदार आनंद परांजपेही इच्छुक आहेत. पण गजानन कीर्तिकरांच्या उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या बदल्यात शिंदे गटाला ठाणे लोकसभा मतदारसंघ दिल्याच्या बातम्यांनी मधल्या काळात जोर धरला होता. त्यामुळे हा मतदारसंघ शिंदेकडे जाणार हेच आपण समजून पुढे जावं लागेल. इथे शिंदेच्या शिवसेनेचा विचार केला तर प्रताप सरनाईक आणि रवींद्र फाटक या दोघांची नावं चर्चेत आहेत. मात्र ठाण्याचा पट्टा सोडला तर प्रताप सरनाईकांची ताकद नवी मुंबईत नाहीये. उरला प्रश्न रवींद्र फाटकांचा, तर 6 वेळा नगरसेवक, 2 वेळा स्थायी समितीचे अध्यक्ष आणि एकदा विधान परिषदेचे आमदार इतका कार्यकाळ फाटकांचा आहे. सेना काँग्रेस पुन्हा सेना असा प्रवास केलेल्या फाटकांचा वागळे इस्टेट, किसन नगर सोडलं तर बाकीच्या लोकसभा मतदारसंघात ताकद कमी आहे. सांगायचा उद्देश काय तर rajan vichareंना टक्कर देण्याची ताकद या दोघांमध्ये सध्या तरी नाहीये. एकनाथ शिंदे यांना आपला उमेदवार निवडून आणायचा असेल तर ठाण्यातील दुसऱ्या पक्षातील तगडा उमेदवार आपल्याकडे घ्यावा लागेल आणि मैदानात उतरावा लागेल. राहिला प्रश्न भाजपच्या ताकदीचा, तर भाजपचे नेते ही जागा शिंदेंना द्यायला तयार नाहीयेत. त्यात भाजप नेत्यांना डावलून ही जागा शिंदेना गेली तर ते नेते शिंदेना किती पाठिंबा देतात हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. आता राजन विचारेंबद्दल थोडक्यात समजून घ्यायचं झाल्यास सलग 2 वेळा खासदार, शिवसैनिकांसोबत असलेला संपर्क, पक्षाशी एकनिष्ठ राहिल्याचा मतदारांमध्ये गेलेला मेसेज, ठाकरेंचा पाठिंबा आणि राष्ट्रवादी काँग्रेसची असलेली थोडीफार ताकद ही राजन विचारेंच्या पथ्याला पडू शकते. सध्या तरी या मतदारसंघातून राजन विचारेंचं पारडं जड आहे, तरी निकाल लागेपर्यंत पुलाखालून बरंच पाणी गेलेलं असेल हे इथं विसरून चालणार नाही. आता एकनाथ शिंदे यांची किंबहुना श्रीकांत शिंदे यांची अस्मितापणाला लागलेला मतदारसंघ म्हणजे कल्याण लोकसभा मतदारसंघ. इथले सध्याचे खासदार आहेत एकनाथ शिंदेचे चिरंजीव श्रीकांत शिंदे. मतदारसंघातील अनेक कामं आणि ऍक्टिव्ह असल्याचा फायदा श्रीकांत शिंदेना होणार यात काहीच वाद नाही. पण श्रीकांत शिंदेना आव्हान कोणाचं असणार आहे तर राष्ट्रवादीच्या जितेंद्र आव्हाड, मनसेचे राजू पाटील आणि भाजपचे रवींद्र चव्हाण आणि काल परवा चर्चेत आलेलं नाव म्हणजे आनंद दिघेंचे पुतणे केदार दिघे. इथे जितेंद्र आव्हाड शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आहेत. त्यातच मुंब्रा कळव्याच्या एकगट्टा मतांवरती आव्हाडांचा होल्ड आहे. दुसरीकडे राजू पाटील ही लोकसभेच्या मैदानात उतरण्यासाठी तयार होते, मात्र महायुतीमध्ये मनसे येणार असल्याने राजू पाटलांना माघार घ्यावी लागणार. राजू पाटलांनी जरी लोकसभेच्या मैदानातून माघार घेतली असली तरी गेल्या काही दिवसांपासून श्रीकांत शिंदे आणि राजू पाटलांमध्ये सुरू असलेल्या कोल्ड वॉरला इथं विसरून चालणार नाही. मतदारसंघातील कामांवरून एकमेकांवर झालेली टीका हीच श्रीकांत शिंदेना तोट्याची ठरू शकते, कारण राजू पाटील ज्या मतदारसंघातून येतात त्या कल्याणमध्ये राजू पाटलांचा कंट्रोल आहे. श्रीकांत शिंदेसमोर तिसरं चॅलेंज आहे ते म्हणजे भाजपच्या रवींद्र चव्हाणांचं. चव्हाण हे डोंबिवलीचे आमदार आहेत. कल्याण लोकसभेची जागा भाजपला मिळावी अशी पहिली मागणी रवींद्र चव्हाणांनी केली होती. आताही या जागेवरती भाजप आग्रही आहे, पण वरिष्ठांच्या बैठकीत या जागेवर पुन्हा श्रीकांत शिंदे निवडणूक लढणार हे ठरले. त्यामुळे भाजपने गेल्या काही दिवसांपासून घेतलेली मेहनत, केलेली तयारी श्रीकांत शिंदेच्या पाठीशी उभं केल्याशिवाय दुसरा पर्याय भाजपकडे नाहीये. आता ही जागा महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाला गेली आहे. गेल्या काही दिवसांपासून या जागेवर मविआचा उमेदवार कोण असणार हे निश्चित नव्हतं, पण आता आनंद दिघेंचे पुतणे केदार दिघे हे श्रीकांत शिंदेच्या विरोधात मैदानात उतरणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. म्हणजेच काय, भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेत वाद सुरू असताना दुसरीकडे ठाकरेंनी आपल्या उमेदवाराला तयारी करण्याचे आदेश दिलेत. ठाण्यात महायुतीचा उमेदवार अजून ठरला नाहीये, तर कल्याणमध्ये चक्क श्रीकांत शिंदेच्या उमेदवाराला विरोध सुरू आहे. हाच मुद्दा ठाकरेंच्या सेनेसाठी फायद्याचा असू शकतो. बाकी दोन्ही मतदारसंघामध्ये काय राजकारण घडू शकतं, कोणाचं पारडं जड आहे याबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.